तर मंडळी, आज आपण करणार आहोत लिंबाचं लोणचं. हे लोणचं करताना मी अजिबात गॅसचा वापर केलेला नाही. हे बिना गॅसचा वापर करता असं टेस्टी लोणचं, आणि ह्याच लोणच्यापासून मी तिखट लोणचंसुद्धा बनवलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय लाल तिखट टाकून, आणि अगदी टेस्टी बनतं. याच्या फोडी पण अगदी छान मुरल्या जातात, अजिबात गॅसचा वापर होत नाही आणि खूप टेस्टी बनतं. आणि वर्षानुवर्ष म्हणजे 2-3 वर्ष तर आरामात टिकतं, बुरशी लागत नाही लोणच्याला. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा, मी लोणचं कशा पद्धतीने केलेलं आहे आणि याच्यामध्ये प्रमाण अगदी घेतलेलं योग्य आहे. तुम्ही बिलकुल असंच असंच प्रमाण घेऊन जर लोणचं केलं तुमचंसुद्धा लोणचं असंच बनेल. चला आपण जास्त वेळ न वाया घालता तुम्हाला मी रेसिपी दाखवते की कसं करायचं आहे लोणचं. नमस्ते, Pragati's kitchen & Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत लिंबाचं लोणचं. तर हे लोणचं आता थंडीच्या दिवसामध्ये लिंबू, आवळे असे भरपूर पालेभाज्या अगदी फ्रेश भेटतात. तर आता इथे मी लिंबूचं लोणचं करणार आहे. बघा, अगदी छान फ्रेश लिंबू आणलेले आहेत, पिवळे पिवळे अगदी व्यवस्थित. तुम्ही पण असेच बघून आणा पिवळे, म्हणजे त्याचं लोणचं पण छान बनतं. आणि जरासं ते त्याची वरची जी साल असते ना ती पातळवाली आणा, म्हणजे ते अगदी लवकर मुरतं. तर आज आपण हे लोणचं करणार आहोत ना, ते बिलकुल गॅसचा वापर न करता मी तुम्हाला लोणचं बनवून दाखवणार आहे. आणि हे लोणचं अगदी वर्षानुवर्ष टिकतं, बिलकुल अजिबात खराब होत नाही आणि अगदी टेस्टी लागतं. उपवासाला तुम्ही खाऊ शकतात किंवा असंही खाऊ शकतात. आमच्या घरी दरवर्षी बनतं, तीच पद्धत मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर इथे मी साधारण 2 किलो लिंबू घेतलेले आहेत. आता हे लिंबू आपण स्वच्छपणे धुवून घ्यायचे आहे, कारण की याच्यावर खूप धूळ माती असते, त्याच्यामुळे याला स्वच्छ धुवून घेऊया आपण व्यवस्थित. हे बघा, सगळे लिंबू मी अगदी पाण्यातून काढून घेतले आहेत स्वच्छ धुवून. आता आपण याला स्वच्छ पुसून घ्यायचे आहे, कारण की याच्यामध्ये बिलकुल पाणी राहता कामा नये, पाण्याचं प्रमाण राहता कामा नये. असं स्वच्छ कपड्याने याला पुसून घ्यायचे, म्हणजे आपल्याला हे उपवासाला पण खायला चालते, ज्यामुळे याला स्वच्छच सगळं वापरायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने यांना पूर्ण स्वच्छ पुसून बिलकुल पाणी न राहता आपल्याला पुसून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी सगळे पुसून घेते. हे बघा, सगळे लिंबू मी अगदी स्वच्छ पुसून घेतलेले आहे स्वच्छ कपड्याने, म्हणजे पूर्ण यांना याच्यामध्ये बिलकुल पाण्याचा थेंब राहता कामा नये. आता आपण याला कट करूया. आता याला याचे मी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्या फोडी बनवू शकता, तसं काही नाही. याला कट करताना आता मी याच्या करणार आहे 4 फोडी अशा. आता आपण याच्यातल्या ह्या बियासुद्धा काढून टाकायच्या आहेत. आता कट करून झाल्या, याच्यातल्या बिया पण आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, तर बिया काढायला मी अशा प्रकारचं आपलं जे बटाटे शिलायचं असतं ना ते घेतलेलं आहे आणि त्याच्या ह्या पुढच्या साहाय्याने अगदी आरामात बिया निघत आहे. बघा, अशा पद्धतीने सगळ्या बिया काढायच्या आपल्याला, एखादी राहिली तर चालेल, पण शक्यतो राहू देऊ नका, बिया पूर्ण काढून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने आपोआप त्या बिया निघतात. अगदी सोपी पद्धत आहे बिया काढायची ही, म्हणजे अख्खीच्या अख्खी तुम्ही फक्त लिंबूच्या 2 फोडा करून सुद्धा बी काढू शकता. आता इथं माझ्याकडून 4 फोडा झाले आहेत, तुम्हाला मी 2 फोडा करून पण दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने आपण 2 फोडा करून मधून पहिले सगळ्या बिया काढून घ्यायच्या अशा, आणि मग यांना अशा पद्धतीने आपण कट करून घेऊया. तुम्ही तुमच्या हव्या त्या आकारामध्ये कापाय. तुम्ही याचे अजून 2 तुकडे पण करू शकता, म्हणजे 4 तुकडे तुम्ही एका लिंबूचे करू शकतात. अशा पद्धतीने आपण सगळ्या लिंबूच्या अशा बिया काढून फोडी करून घेऊ. मग तुम्हाला मी पुढची प्रोसेस दाखवते. हे बघा, आपण सगळे लिंबू असे कापून घेतले आहे. आता मी अशा पद्धतीने याचे बारीक बारीक फोडा केलेल्या आहे, कारण की माझे लिंबू थोडे मोठे मोठे होते ना, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने फोडा केलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे फोडे करू शकता. इथे मी 3 लिंबू असे अर्धे अर्धे कट करून घेतले. आता आपल्याला याचा ना रस पण याच्यामध्ये पिळून टाकायचा आहे, त्याच्यामुळे जास्त पण रस नका टाकू. इथे मी 3च लिंबू काढले, 2 किलोला 3 लिंबूचा रस आपल्याला टाकायचा आहे. तर आणि बाकीचा रस तर याच्यामध्ये येतोच, आपण कापताना थोडाफार रस पडतोच. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये टाकणार आहोत आपण ह्या चमच्याने मी मीठ टाकणार आहे. 1 2 3 4 आणि 5, 5 चमचे आपण इकडे मीठ टाकूया. मीठ टाकल्यामुळे काय होईल, आपलं लिंबूचं लोणचं हे वर्षानुवर्ष टिकून राहील आणि खराब होणार नाही. तुम्ही कुठल्याही प्रकारचं लोणचं करा, त्याच्यामध्ये मीठ तुम्हाला टाकावंच लागेल. तर असं टाकून आपण पूर्ण याला मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये टाकणार आहोत आपण त्याच वाटीने मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. सध्या आपण याच्यामध्ये एकच वाटी साखर टाकणार आहोत. नंतर जेव्हा आपण याला 3-4 दिवस उन्हामध्ये मुरत ठेवणार आहोत, त्यानंतर 3-4 दिवसानंतर आपण याच्यामध्ये परत बाकीची साखर थोडीफार अजून टाकूया. आता हे सगळं लोणचं आपण एका काचेच्या बरणीमध्ये भरून घेऊया. याला व्यवस्थित मिक्स करूया पहिले ताटामध्ये आणि काचेच्या बरणीमध्ये आपण याला ह्या सगळ्या फोडी भरून घेऊया. हे बघा, सगळं मी अगदी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता आपण काचेच्या बरणीमध्ये ह्या सगळ्या फोडी अशा ट्रान्सफर करूया. म्हणजे काचेच्या बरणीमध्ये कसं आहे, लोणचं हे कुठल्याही प्रकारचं असं खराब होत नाही, त्याच्यामुळे काचेच्या बरणीचा शक्यतो भरा. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही प्लॅस्टिकच्या बरणीतही भरू शकता, असं काही नाही. मीठ सांगितल्याप्रमाणे 5 चमचे टाकायचे आणि साखर आपण एकच वाटी टाकूया, कारण की 3 ते 4 दिवस आपल्याला चांगलं मुरवायचं आहे. मुरल्यानंतर काय होईल, याचे हे साल आहे ना पूर्ण अगदी व्यवस्थित नरम होतील. त्यानंतर आपण बाकीची साखर ॲड करूया याच्यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळ्या लिंबूच्या फोडी टाकून घेतलेल्या आहेत. सगळ्या फोडली काढल्यानंतर आपल्या हे खाली जो रस आणि साखरेचा पाक जो राहतो ना, तो सुद्धा आपल्याला ह्या बरणीमध्ये असा टाकून घ्यायचा आहे. साखर पण आपण वरचे खाली खाली राहते ते पण पुरं टाकून घेऊया आपण याच्यामध्ये. हे बघा, सगळ्या फोडी मी भरून घेतलेल्या आहे. आता आपण जे लिंबू काढले होते ना, त्या लिंबू त्याच्यामध्ये रस आपण पिळून घेऊया.
असे एक फोड टाकून मग दुसरी फोड पण टाकूया आणि अगदी व्यवस्थित. आता तरी पण ह्याच्यामध्ये रस थोडाफार असतो, तर परत फोडीवर फोड ठेवायची आपल्याला अशी आणि परत आपण याला पिळून घेऊया. हे बघा किती रस निघाला. अशा पद्धतीने आपण काढलेल्या लिंबूंचा रस याच्यामध्ये टाकून देऊया. 3 ते 4 लिंबूचा तुम्ही रस टाकू शकता, एकदम जास्त पण लिंबूचा रस नका पिळू. हे बघा, आता आपलं रस पण पिळून झालेला आहे. आता आपल्याला ह्या बरणीला अगदी पॅक झाकण लावून 3 ते 4 दिवस आपल्याला या बरणीला उन्हात ठेवायचं आहे. म्हणजे तुम्ही दोन ते 3 तासाकरता पण उन्हात ठेवू शकता, पण रोज आपल्याला 3 ते 4 दिवस ही प्रोसेस करायची आहे. म्हणजे आपोआपच आपल्या लिंबूंच्या ज्या फोडी आहेत ना त्या अगदी नरम होतील, तर साल आहे ना वरचं एकदम नरम होईल, सॉफ्ट. त्यानंतर आपण याच्यामध्ये बाकीची उरलेली साखर टाकूया. हे बघा, आजचा पहिला दिवस आहे, आजचा दुसरा दिवस आहे, तिसरा दिवस आहे आजचा आणि चौथा दिवस. हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आता मी 3 ते 4 दिवस ह्या बरणीला उन्हात ठेवलं होतं. तुम्हाला मी आता दाखवते. पण 3 ते 4 दिवसामध्ये आपल्याला रोज हे लोणचं, हे जे लिंबू आहेत ना आपल्याला ते असे हलवून घ्यायचे आहेत. ठीक आहे. जेव्हा पण तुम्ही उन्हात ठेवणार तेव्हा तुम्ही लोणचं याच्यातले लिंबू किंवा हे लोणचं असं वर खालपर्यंत हलवून घ्यायचं आणि मग याला तुम्ही 3 ते 4 दिवस उन्हात ठेवा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर उन्हात ठेवल्यानंतर तुम्हाला आपोआप कळेलच. याचे बघा, मी जेव्हा टाकलं तेव्हा फोडी पूर्ण वरपर्यंत आल्या होत्या, ही बरणी म्हणजे फुल भरलेली होती. आता बघा, ही बरणी अर्धी दिसते तुम्हाला, म्हणजे आपोआप त्या लिंबूच्या फोडी आहेत ना अगदी छान मुरल्या गेलेल्या आहेत आणि ते अगदी आपलं लोणचं लिंबूचं खालपर्यंत आलेलं आहे. म्हणजे आपल्या फोडी मस्त मुरल्या गेलेल्या आहेत, नरम झालेल्या आहेत. तुम्हाला दाखवते पण मी एक काढून. हे बघा, तुम्ही पाहू शकताय अगदी मस्त छान मुरल्या गेलेलं आहे. म्हणजे तुम्ही अशी फोड उचलून याला तोडू पण शकता हाताने. हे बघा आरामात, म्हणजे आपलं हे लिंबू चांगले मुरले गेलेले आहे. आता आपण याच्यामध्ये आपली बाकीची जी उरलेली साखर आहे ना ती टाकणार आहोत. म्हणजे बिलकुल गॅसचा वापर न करता मी हे लोणचं बनवलेलं आहे. आम्ही दरवर्षी असंच बनवतो आणि हे लोणचं वर्षानुवर्ष टिकतं, अजिबात खराब होत नाही, याला बुरशी वगैरे काहीच लागत नाही आणि असंच असं राहताना उपवासाला पण तुम्ही हे आरामात खाऊ शकतात. आता अशा पद्धतीने मोठं भांडं घेणार आहे मी, त्याच्यामध्ये आता ही बरणी कशी आपल्याला साखर टाकली थोडंसं हलवायला जमणार नाही, त्याच्यामुळे मी भांड्यामध्ये टाकून घेईल पूर्ण लोणचं. हे फोडी लिंबूच्या अगदी मस्त मुरल्या गेलेल्या आहे. तुम्ही जर एकदमच सगळी पहिल्यांदा साखर होती ना, त्याच्यामुळे काय होईल, आपल्या साखरेचा पाक आहे ना जास्त पातळ होऊन जाईल आणि मग त्याच्यामध्ये खूप पाणी पाणी राहून जाईल असं साखरेचं. त्याच्यामुळे मी काय करते, पहिल्यांदा लोणच्याच्या ह्या ज्या लिंबूच्या फोडी आहेत ना व्यवस्थित त्याला उन्हात ठेवून 4-5 दिवस चांगले मुरू देते मी.
मीठ आणि थोडीशी साखर टाकून. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये आपल्याला जेवढी हवी तेवढी आपण साखर टाकू शकतो. तुम्हाला मी आता साखरेचा सुद्धा अंदाज दाखवते की तुम्ही टाकायची आहे ती. आणि तुम्हाला मी मागच्या माझ्या 2 वर्षापूर्वीचं लोणचं पण दाखवणार आहे, लिंबूचं की ते कसं आहे. हे बघा, आता आपण याच्यामध्ये साखर टाकूया. आता माझी 2 किलो लिंबू होते इथे, तर आपण 2 किलो लिंबूला 1.5 किलो साखर टाकायची. हे बघा, अशा पद्धतीचे माप आहे माझ्याकडे, अर्धा किलोचं माप आहे माझं. आता ह्याच मापाने मी 3 मापं साखर टाकेल, म्हणजे 1.5 किलो साखर होईल. म्हणजे याच्यामुळे काय होईल, आपल्या साखरेचा पाक आहे ना जास्त पण पातळ पातळ दिसणार नाही आणि अगदी छान साखर याच्यात मुरली जाईल. 2 माप आणि अजून तिसरा माप, म्हणजे 1.5 किलो साखर टाकायची आपल्याला. हे बघा, आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया पूर्ण लिंबूमध्ये. हे बघा, अशा पद्धतीने मोठ्या भांड्यामध्ये टाकून, भांडं चेंज केलं मी, जरा मला लहान वाटलं ते, म्हणजे आपल्याला व्यवस्थित हलवता आलं पाहिजे. अशा पद्धतीने पूर्ण साखर आता आपण लिंबूला लावून घेऊया. आणि आता आपल्याला काय करायचं, साखर लावल्यानंतर ही तगारी किंवा हे भांडं रोज आपल्याला उन्हात ठेवायचं आहे. म्हणजे उन्हामध्येच आपल्याला नैसर्गिकरित्या ह्या साखरेला आपल्याला विरघळायचं आहे. उन्हामध्ये ठेवून आपल्याला ही साखर पूर्ण विरघळू द्यायची आहे. आणि जशी जशी साखर विरघळेल तसं तुमचं लिंबूच्या फोडी आहेत ना त्या साखरेमध्ये अगदी छान मुरतील आणि तसंच लोणचं तुम्ही खाऊ शकतात. तुम्हाला मी पूर्ण लोणचं बनवून दाखवेलच, ते तुम्हाला दिसेलच. हे बघा, आता आपली साखर व्यवस्थित आपण याच्यात मिक्स केलेली आहे. आता मी याला झाकून परत उन्हात ठेवून देईल. आणि ही प्रोसेस आपल्याला रोज करायची, म्हणजे आपली जोपर्यंत साखर याच्यामध्ये विरघळत नाही ना तोपर्यंत. साखर एकदाची का विरघळली की मग आपल्याला हे डब्यात भरायला काही हरकत नाही, आपलं लोणचं तयार होऊन जाईल. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं लाल तिखटही टाकू शकतात, ते पण चालेल, किंवा असं पण ठेवलं तरी पण चालेल, ते पण छान लागतं. हे बघा, आता आपण अशा पद्धतीने झाकण झाकून याला उन्हात ठेवूया. हे बघा, अशा पद्धतीने मी याला उन्हात ठेवलेले आहे तगारीला. आता मी ह्या भांड्याला 3 ते 4 दिवसापर्यंत किंवा साखर पूर्ण विरघळूस तोपर्यंत असेच उन्हात ठेवणार आहे आणि पूर्ण साखर विरघळू देईल. मग तुम्हाला मी पुढच्या नंतर दाखवेलच की हे लोणचं आपलं कसं तयार झालेलं आहे ते. हे बघा, आता ह्या बरणीतलं जे लोणचं आहे ते 2 वर्षापूर्वीचं आहे. आम्ही काय करतो, माझ्या सासूबाईंना असे 5-5 10-10 किलो लिंबू आणताना आम्ही असं पूर्ण एवढं असं लोणचं बनवून ठेवतो, म्हणजे जेव्हा पण तुम्हाला लागेल तेव्हा तुम्ही खाऊ शकता. हे बघा, आता हे लोणचं बिलकुल गॅसचा वापर न करता बनवलेलं आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला मी दाखवते आता ह्या लोणच्याची प्रोसेस, ती पूर्ण प्रोसेस आम्ही याच्यामध्ये केलेली आहे. आणि हा जो याच्यातला पाक आहे ना तो सुद्धा अगदी छान टेस्टी लागतो. म्हणजे बिलकुल गॅसचा वापर न करता जर तुम्ही अशा पद्धतीने लोणचं बनवाल तर किती छान टेस्टी लागेल. आणि उपवासाच्या वेळी कसं आहे, साबुदाण्यासोबत जर काय नसेल तर तुम्ही हे लोणचं घेऊन खाऊ शकता. तुम्ही पाहू शकता पोळी किती मस्त मुरल्या गेलेल्या आहे याच्यामधले, बघा, आणि अगदी छान दिसतं आहे. तुम्ही अशा पद्धतीने गुळाचं सुद्धा बनवू शकता, साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ पण टाकू शकता, ते पण तुम्हाला मी दाखवेल.
जर तुम्हाला ते बघायचं असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगा, ते पण तुम्हाला मी नक्की दाखवेल लोणचं. हे बघा, हे मागच्या वर्षाचं लोणचं आहे, म्हणजे 2 वर्षापूर्वीचं, मागच्या वर्षाचं पण नाही आहे, 2 वर्षापूर्वीचं आहे. आता एवढंच राहिलेलं आहे, कमी थोडंसंच आहे म्हणून आम्ही ह्या वर्षी केलेलं आहे. पहिले आमच्या दारामध्ये झाड होतं लिंबूचं, त्याच्यामुळे आम्ही ना भरपूर लोणचं बनवायचो. पण आता आम्ही तोडलं झाड ते, त्याच्यामुळे आम्ही असे विकत आणून लोणचं बनवतो. पण लोणचं लागतंच आमच्या घरी आणि अशा पद्धतीने बनवतो आम्ही, खूप छान टेस्टी लागतं. तुम्ही ही प्रोसेस नक्की फॉलो करा. मी तुम्हाला पुढे दाखवेलच की लोणचं आपलं बनतं कसं येते. हे बघा, 3 ते 4 दिवस मी सलग आपल्या लिंबूच्या लोणच्याला उन्हात ठेवत गेली साखर टाकल्यानंतर. आता साखर आपली मस्त विरघळलेली आहे. जेव्हा पण तुम्ही ठेवणार उन्हामध्ये याला, प्रत्येक वेळेस आपल्याला याला हलवायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त घट्टपणा आलेला आहे आणि अजिबात गॅसचा वापर मी इथे केलेला नाही आहे. त्यामुळे आपलं हे लोणचं बिलकुल गॅसचा वापर न करता अगदी असं छान बनतं. आणि तुम्ही पाहू शकता किती घट्टपणा आलेला आहे. म्हणून ना साखर आहे ना, आपण जरा 4 दिवस लोणचं मुरल्यानंतर, लिंबूच्या फोड्या मुरल्यानंतर आणि मग नंतर साखर टाकून परत 4 दिवस त्याला तुम्ही ठेवा, म्हणजे तुमचं पण लोणचं बघा अगदी असं घट्ट होईल व्यवस्थित, पाक पण जास्त पातळ होणार नाही. आणि ह्या ज्या फोडी असतात ना ते पण अगदी छान मस्त मुरल्या गेलेल्या आहेत. अगदी माणूस, लहान मुलंसुद्धा अगदी हाताने खाऊ शकतील तोडून मस्तपैकी. माझी मुलगी तर भरपूर तिला आवडतं, त्याच्यामुळे मी दरवर्षी बनवते. तर आता आपण हे एका बरणीमध्ये भरून घेऊया. आता बाकीचं थोडंसं लोणच्यामध्ये ना मी लाल तिखट टाकणार आहे. कोणाकोणाला तिखट आवडतं तुम्ही तिखट पण टाकू शकतात फक्त, पण मी माझ्या मुलीसाठी असंच राहू देणार आहे. आणि थोड्याशा लोणच्यामध्ये मी लाल तिखट टाकणार आहे. आता मी सांगितलेलं साखरेचं प्रमाण अगदी योग्य आहे. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून साखर अर्धा किलो टाकू शकतात, पण शक्यतो एवढी साखर बस आहे, कारण की जसं जसं हे लोणचं मुरतं ना तसं तसं याला गोडवा येत जातो आणि आपल्या लिंबूच्या फोडीसुद्धा खूप छान नरम होतात. अगदी बिलकुल याला बुरशी वगैरे लागत नाही. वर्षानुवर्ष टिकून राहतं लोणचं. गॅसचा वापर न करतासुद्धा तुमचं लोणचं हे तुम्ही 1-2 वर्ष आरामात खाऊ शकणार. हे तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगते, कारण की मी दरवर्षी हे लोणचं बनवते, म्हणून मी तुमच्यासोबत आज ही रेसिपी शेअर केलेली आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने लोणचं बनवा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट्स करून मला नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आता आपण पूर्ण लोणचं याच्यामध्ये भरून घेऊया. थोडंसं मी लाल तिखट टाकणार आहे. बघा, एवढी बरणी भरलेली आहे आपली. आता आपण बरणी झाकून घेऊया आणि एवढं लोणचं मी इथं उरून ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकूया. आता हे लाल तिखट जरा तिखट आहे माझं, त्याच्यामुळे मी 1 चमचा टाकते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. आणि बस टाकून याला असं मिक्स करायचं. खूप छान टेस्ट येते लोणच्याला. म्हणजे जर कोणाला तिखट हवं असेल, थोडंसं तिखट, आंबट, गोड, तर ते अशा पद्धतीने करू शकतात. बघा किती छान टेक्स्चर आलेलं आहे. तुम्हाला मी काढून दाखवते.
हे बघा, लाल तिखट टाकून किती छान टेक्स्चर आलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने लोणचं बिना गॅसचं बनवू शकता. हे बघा किती मस्त दिसतंय आणि अगदी पाकही घट्ट झालेला आहे आपला, अजिबात पातळ झालेला नाही. मी सांगितलं याच्यामध्ये मिठाचं प्रमाण आणि साखरेचं प्रमाण अगदी योग्य आहे. तुम्ही अगदी डोळे झाकून याच्यामध्ये तेवढंच मीठ आणि साखर टाकू शकतात, तुमचं लोणचं बिघडणार नाही. फक्त लिंबू तुम्हाला 2 किलो घ्यायचे आहे त्याप्रमाणे मी सांगितल्याप्रमाणे. जर तुम्हाला जास्त करायचं असेल तर तुम्ही मिठाची क्वांटिटी वाढवा. मी सांगितले 5 चमचे तर 5 चमचे 10 चमचे टाका तुम्ही आणि त्याप्रमाणे तुम्ही 4 किलो लिंबूला मिठाचं प्रमाण आणि साखरेचं प्रमाण मी सांगितलेल्या पद्धतीने दुप्पट घ्या. तर तशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा, नक्की तुमचं पण लोणचं असं छान बनेल. आणि तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते मी, तुम्ही जर अशा पद्धतीने लोणचं बनवलं तर तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. त्याच्यामुळे नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि मी सांगितलेले अगदी योग्य प्रमाण वापरून अशा पद्धतीने लोणचं बनवा. तुम्हाला जर माझी ही लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा आणि रेसिपी आवडल्यास एक कमेंट्स नक्की टाका की तुम्हाला कशी वाटली आणि नक्की करून बघा. आणि जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. रेसिपी कुठलीही बघा तुम्ही माझी, पण एक लाईक नक्की करा जा, म्हणजे तुमच्याकरता मी अजून अशा छान छान रेसिपी घेऊन येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.